जय महाराष्ट्र, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथे आपण घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे डेली रिव्ह्ज अपलोड करत असतो. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर लागलेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का 10,000 सबस्क्राईबर आपले पूर्ण झाल्यानंतर आपण एक लकी ड्रॉ गिव्हअवे ठेवलेला आहे. त्यामध्ये तुम्ही जिंकू शकता एक आकर्षक बक्षीस, तर तुमच्यातला एक जण लकी विनर बनवू शकतो. त्यासाठी करायचं काय, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉन दाबायची, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायचं आणि चांगलंसं कमेंट करायचं आहे. चला तर मग पुढील भागाचा जबरदस्त रिव्ह्यू पाहूया. यामध्ये आपल्याला भरभरून असे ट्विस्ट बघायला मिळणार आहेत. तर जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऐश्वर्याने तुमच्या आईला म्हणजे पार्वती आईला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर ऋषिकेश म्हणतो, ती कशाला आईला मारेल? यावर जानकी म्हणते, कारण जे ऐश्वर्याला माहीत आहे ते तुमच्या आईला देखील माहीत आहे. व त्यानंतर आपल्याला बघायला मिळतं, लताच्या हॉस्पिटल रूममध्ये एक डॉक्टरच्या भेषामध्ये एक माणूस आलेला असतो आणि तो लताला मारण्यासाठी चाकू घेऊन तिच्या दिशेने जात असतो व तो मारणारच तेवढ्यात तिथे जानकी येते व त्याला अडवते व दोघांमध्ये देखील झडप लागते व तो माणूस तिथून पळून जातो. मात्र दुसरीकडे घरी सारंग ऐश्वर्याला म्हणतो, तुम्हीच त्या माणसाला पाठवलं होतं ना? यावर ऐश्वर्या म्हणते, अरे कालच मी पकडल्या जाताना वाचले आहे, आता मी पुन्हा त्या माणसाला तिथे का पाठवेल? यावर सारंग म्हणतो, तुम्ही नाही तर मग कोणी पाठवलं असेल, कोणी आपली मदत करतंय का? व दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये नर्स डॉक्टरांकडे येऊन म्हणतात की या बाईला होश आलेला आहे. यावर डॉक्टर म्हणतात, पार्वती रणदिवे. हे आवाज तिथेच उभ्या असलेल्या जानकी आणि ऋषिकेशच्या कानावर पडतो व दोघेही लताला भेटण्यासाठी तिच्या वॉर्डकडे जात असतात. तर प्रेक्षकांनो, आता लताला शुद्ध आलेली आहे आणि शुद्धीत येताच सगळा मोठा खुलासा लता करणार का, ऐश्वर्याबद्दलचे सत्य समोर आणणार का व कुणी पाठवला होता तो अज्ञात व्यक्ती ज्याने लतावर हमला केला? सगळं काही जाणून घेण्यासाठी बघत राहा घरोघरी मातीच्या चुली आणि डेली रिव्ह्जसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.